चला सर्वांना गुड मॉर्निंग. कविता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाळीस साईजचं मी ब्लाऊज आणि कटिंग दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. बघा, बऱ्याच महिलांना ब्लाऊज शिकण्याची खूप आवड असते. अशी एक पण स्त्री नसेल किंवा ताई महिला नसेल की तिला ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज शिवायला आवडत नसेल. पण काहींचं म्हणजे माइंड असतं चालत नसतो, शिकलेला नसतात, त्यांना मोज माप किती कटोरी घ्यायची काय कटोरी घ्यायची समजत नसतं. तर माझे व्हिडिओ आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला आहे ना ब्लाउजांचे व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे ज्या ताई शिकलेल्या नसतील त्यांना म्हणजे इंच माप घ्यायचं समजत नसेल तर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी म्हणजे कश पॅटर्न कोणतं ठेवते काय ठेवते. आणि एक आयडिया देणारच आहे, कारण की सर्वांची परिस्थिती सारखी नसते की काही काही महिलांचं म्हणजे इतकं फाटलेलं ब्लाऊज असतं की त्यांना शिलाई द्यायला सुद्धा पैसे नसतात. तर त्या अशा ताई आहेत, तर त्या म्हणजे म्हणजे व्हिडिओ बघा व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला कळेल तुम्ही घरच्या घरी ब्लाऊज शिवायला लागणार. आणि ती एक आयडिया पण देणार आहे. म्हणजे माझी जेव्हा आता पाच सहा ब्लाऊज शिवले गेले, तुम्ही बघा व्यवस्थित, तुमच्या लक्षात येईल. कारण की एक ताई होत्या, त्या अशाच बघत होत्या आम्ही जेव्हा कटिंग ब्लाऊज शिवायचो तर त्यांनी आमचं बघून बघून त्यांचं जेव्हा मशीन पण नव्हतं, त्यांनी म्हणजे सुई सुई हाताने सुई आणि दोरा हाताने ब्लाऊज शिवले होते. त्यांना म्हणजे कटोरी कुठं जॉईन करायची, क्रॉसपट्टी कुठं जॉईन, काहीच माहीत नव्हतं. पण त्यांनी आमचं बघून बघून त्यांनी शिकलेलं आहे. त्यांनी नंतर कोर्स केला आणि आता त्या मोठा म्हणजे क म्हणजे बाहेरचे पण ब्लाऊज घेतात. तर म्हणून सांगते तुम्ही फक्त बघा, बघून बघूनच माणूस शिकतो. आणि ती आयडिया पण देणार आहे, पण पाच सहा ब्लाऊज नंतर देणार आहे. म्हणजे ज्या म्हणजे त्यांच्यासाठी आहे, ज्या महिला म्हणजे शिकलेल्या नाही आहेत, त्यांना मोजमाप कळत नाही आहे, पण घरच्या घरी ब्लाऊज शिवायचे, आर्थिक परिस्थिती कमजोर असेल तर त्यांच्यासाठी मी ती आयडिया नक्कीच देणार आहे. तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून आयडिया येईल. तर चला आपण आज फक्त कटिंग बघणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओ म्हणजे स्टिचिंग दाखवणार आहे नंतर पार्ट वन आणि पार्ट टू, कारण की एकत्र दाखवलं की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्हालाच बघायला कंटाळा येईल. म्हणून एक एक स्टेप समजावून सांगणार आहे, कसं करायचं कसं जॉईन करायचं, ही म्हणजे भाग दाखवणार आहेत. हा भाग कोणता, म्हणजे आता बऱ्याच महिलांना कळत नाही बटनपट्टी कोणती आहे, क्रॉसपट्टी कोणती आहे, शिलाई कुठून घ्यायची. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघा.
आता हे अस्तर आहे, तर अस्तर आपण असं फोल्डिंग करून घेतलेलं आहे. हे बघा, दोघी बाजूने अशी घडी करून घ्यायची आणि व्यवस्थित हे हे भाग व्यवस्थित जुळून घ्यायचे या पद्धतीने. हे बघा, आणि प्रेस करायचे असेल तर प्रेस पण तुम्ही करू शकतात. या पद्धतीने जॉईन करून घ्यायचे अस्तर आहे. आता चाळीस साईजचं ब्लाऊज इथं एक मीटर अस्तर लागतो आपल्याला, अस्तरचं शिवायचे आणि बिना अस्तरचं असेल तरी पण, कारण की एक मीटर घेतलेलं आहे, कारण की लांबाई घ्यायची म्हणून एक मीटर घेतलेलं आहे, नाही तर ऐंशीमध्ये पण होऊ शकतं आपलं हाफ बाई घेतली तर. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही बघा, ही ओपन बाजू आहे आणि इकडं बंद बाजू आहे. तर बंद बाजू आपल्याकडून घेऊ आपण. तर आपल्याला पाठीमागचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे.
हे बघा, व्हिडिओ व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला कळेल मी कटिंग कशी करते. तर हे बघा, हे ब्लाऊज पीसचंच पॅटर्न आहे. तुम्ही आता हे जुनं ब्लाऊज होतं, हे बघा, हे ब्लाऊज पीस ठेवूनच मी कटिंग करते. तर हे बघा, हा गळ्याचा भाग आहे आणि हे फिटिंगचा भाग आहे. तर गळ्याचा भाग आपल्याला बंद बाजूकडे येऊ द्यायचा आहे आणि ओपन बाजू इकडे. हे बघा, ओपन बाजू इकडे, बंद बाजूकडे आपल्याला ठेवायचं आहे. व्यवस्थित एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. मी आज फक्त तुम्हाला कटिंग दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. हे बघा, या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. हे बघा, या पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि थोडंसं किंचित आपल्याला स्केल असेल तर केल स्केलने मार्किंग करून घ्यायची आपण. हे बघा, या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची. फक्त अर्धा इंच आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे, नाही तर अर्धा इंच तुम्ही घ्यायचं आहे. आणि आता खडूने मार्किंग करून घ्यायची आपल्याला. आणि खडूची पण मार्किंग आपल्याला हे बघा इथून घ्यायचं आहे आपल्याला कटेकट, थोडं जास्त जास्त घ्यायचं आहे, अर्धा इंच जास्त घ्यायचं आपल्याला. आणि तुम्हाला गळा कोणता पाहिजे तो तुम्ही क-, करू शकता. तुम्हाला गळा कोणता पाहिजे असेल तर. आता आपला गळा मोठा आहे, हे बघा शोल्डर मी पाचच घेतलेले आहे, आपल्याला शोल्डर फक्त पाच घ्यायचे आहे. आणि ही पट्टी ही तीन इंच आणि मोठा गळा आहे म्हणून दोन इंच आपल्याला पाच इंचावर घेतले, हे दोन इंच आणि हे तीन इंच, शोल्डर पट्टी तीन आहे. आणि मुंडाचा भाग आपण साडेपाच घेतलेला आहे, हे बघा साडेपाच घेतलेला आहे मुंडाचा भाग. आणि आता इथं दोन इंच आपल्याला वाढवून द्यायचं आहे, कारण की आपली तब्येत कमी जास्त होत असते म्हणून दोन इंच किंवा दीड इंच तुम्ही वाढवू शकता. आणि या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची. आणि या डासचा भाग आहे, कारण की धुतल्यानंतर आपला जो अस्तर आहे तो थोडासा कमी होतो म्हणून आपल्याला थोडं थोडं जास्त घ्यायचं आहे. कळलं असेल. आता हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, हा भाग पाठीमागचा भाग आपल्याला आता कटिंग करून घ्यायचा आहे. समजलं असेल, आपण तीन इंचाची शोल्डर पट्टी घेतलेली आहे, दोन इंच इथून घेतलेले आहे शोल्डर, पाच इंच बघा लांबी आपण घेतलेली आहे चौदा घेतलेली आहे आणि वाढवलं किती आहे, एक इंचाचं आपण वाढवून घेतलेलं आहे खाली, एक इंचाचं वाढवून घेतलेलं आहे, पंधरा घेतलेली लांबी. तुम्हाला चौदा घ्यायची असेल तर चौदा घ्या आणि पंधरा घ्यायचं असेल तर पंधरा घ्या. तर मी चौदाच घेतलेले आहे. चौदा आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि शोल्डर घेतलेले आहे पाच, बघू शकता शोल्डर पट्टी तीन इंच घ्यायची आहे आणि आपला लांब गळा मोठा गळा आहे म्हणून दोन इंच म्हणजे पाच. आणि शोल्डर घेतलेले आहे साडेपाच आणि गळा आपल्यावर आहे. आता हा गळा साडेनऊचा आहे, नऊचा आहे हा गळा, नऊ साडेनऊ, तुम्ही तुम्हाला अकरा घ्यायचं असेल अकरा. आणि आता खडूने मार्किंग करून घेतलेली, आता आपण कटिंग करून घेऊ. व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची, हात ठेवायचा आहे असा. एक एक पार्ट आपण कापून घेणार आहोत. हे बघा पाठीमागचा भाग आपला कटिंग झालेला आहे आणि इथं आपल्याला डास घ्यायचा आहे. तर डास आपण चार चारचा घेणार आहोत. इथं डास येऊ द्यायचा आहे आपला. हा झाला आहे आपला पाठीमागचा भाग. आणि आता आपण कटोरी ठेवून घेतलेली आहे. हे बघा या पद्धतीने. जर तुम्हाला कटोरी मोठी पाहिजे असेल याच्यापेक्षा तर हा कटोरी जॉईन करण्याचा भाग असतो. ही बटन पट्टी आहे, हा गळ्याचा भाग आहे, इथं डास येतो आणि इथं आपण कटोरी जॉईन करतो. जर आपल्याला कटोरी मोठी पाहिजे असेल तर इथून फक्त एक इंच अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आपल्याला, कटोरीचं वाढवायचं असेल तर. तर चला हे बघा आता मार्किंग करून घेऊ आपण कडूने. आपले स्वतःचे ब्लाऊज पण आपण असे ह्या पद्धतीने शिवू शकतो. तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, व्हिडिओमधूनच तुम्हाला सगळं कळणार आहे की आपले ब्लाऊज आपण स्वतः शिवू शकतो. आपली आर्थिक परिस्थिती नाजूक असते, शिलाई द्यायला पण आपल्याकडे पैसे नसतात, घर पण चालवायचं असतो, मुलांची शाळा वगैरे. हे बघा या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची. फक्त थोडंसं अर्धा अर्धा इंच आपण पुढे घ्यायचे, कारण की अस्तर धुतल्यानंतर वारंवार का सांगते. हे बघा हे बघा कटोरीचा भाग पण आता आपण कट करून घेऊ. तुम्हाला दाखवलं आहे इथं कटोरी जॉईन होते, हा गळ्याचा भाग आहे, बटन पट्टी आणि डास. इथं आपण डास घेत असतो. हे बघा थोडं जास्त जास्त घेतलेलं आहे मी, असा हात ठेवून घ्यायचा आहे म्हणजे इकडे तिकडे व्हायला नको. तुम्ही फक्त ब्लाउज म्हणजे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळी आयडिया येणार आहे. याच पद्धतीने आम्ही शिकलेलो आहे. शिवण क्लास नाही पण केला ना तरी पण चालतं, फक्त या पद्धतीने.
हे बघा आपलं कटोरी पण कट झालेली आहे. आता साईडचा भाग आपण आता साईडचा भाग आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे या पद्धतीने. असं तिरपं तारपं ठेवायचं नाही, व्यवस्थित असं सरळ ठेवायचं आहे, कारण की याची साईडचा आपण व्यवस्थित कापणार आहे तरच आपलं ब्लाऊज छान बसेल. आता आपलं ठेवलं गेलं आहे साईडचा भाग, कटोरी जॉईन करतो आपण. आणि आता आपण इथं बघा फिटिंगच्या बाजूने आपण दोन इंच घेतलं होतं, हे बघा दोन इंच किंवा दीड इंच पण तुम्ही घेऊ शकता. तर इथं पण आपल्याला आता दोन इंच वाढवून घ्यायचं आहे, इथं पण आपल्याला आता दोन इंच वाढवून घ्यायचं आहे. हे बघा दोन इंच मी वाढवून घेतलेले आहे. आणि आता इथून मी ठेवणार आहे साईडचा भाग. हे बघा या पद्धतीने आता आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. डार्क करून घेऊ आपण, डार्क केला, हे बघा डार्क करून घेतलेले मी. हे बघा थोडंसं मी जास्त जास्त घेते, कारण हे बघा थोडं जास्त जास्त घेते. हे बघा हे पण आपलं झालेलं आहे कटिंग. हे बघा तुम्हाला दाखवते. आता इथं आपण दोन इंच जास्त घेतलेलं आहे. आता हे बघा आपलं फिटिंग करताना बरोबर येणार आहे फिटिंग करताना, कारण की आपली तब्येत जाड बारीक होत असते म्हणून या पद्धतीने. हे बघा आता क्रॉस पट्टी मी कापून घेणार आहे. आता मी फिटिंगचा भाग इथून दोन इंच मी जास्त घेतलेले आहे, दोन इंच इकडून साडेतीन घ्यायचं असं, इकडून अडीच क्रॉस पट्टी कापताना. पण मी आता ते माप नंतर मोजून घेईन.
हे बघा क्रॉसपट्टी पण आपली कापून झालेली आहे. इकडून घ्यायचं असतं आपल्याला साडेतीन, इकडून साडेतीन आणि इकडून तीन किंवा अडीच, इकडून घेऊ आपण अडीच. हे बघा इथून अडीच. ते आपली क्रॉसपट्टी पण आपली कटिंग झालेली आहे. जर कमी जास्त असेल तर आपण इथून कटिंग करू शकतो. आणि आता राहिली बाही, आता बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. आता तुम्हाला बाही किती पाहिजे लांबीला, डिझायनर शिवायची असेल. आता हा बघा ही बाही येणार आहे, तर मी बाहीची रुंदी बारा घेणार आहे. बाहीची रुंदी मी बारा घेणार आहे. हे बघा इथून तुमच्यावर आहे, तुम्हाला आता बाही किती मोठी पाहिजे तिच्यावर आहे. हे बघा आता बारा इथून येते, आता इथून बारा येते, तर एवढं मी बाही घेणार आहे एल्बोपर्यंत. आणि इथं बघा जाड आहे, तर मी अस्तर काही लावणार नाही आहे, तर म्हणून इथं फक्त छोटी छोटीशी बाही घेणार आहे. इथून इथून फक्त पाच इंचाची किंवा चार इंचाची तुम्ही छोटी बाही घेऊ शकता. तर हे बघा मी ही बाही कटिंग करून घेणार आहे. आणि तुम्हाला अस्तर नसेल लावायचं तरी पण चालेल. चला हे चारही भाग व्यवस्थित घ्यायचे, म्हणजे कमी जास्त व्हायला नको आपली बाही. तर एवढीच बाही मी घेणार आहे. हे बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि दोन इंच जास्तीचं. आणि तुम्हाला इथं जॉईन पण करू शकतो आपण, जॉईन करायचं असेल तर. आता हा बाहीचा भाग मी नंतर कटिंग करून घेईल, पूर्ण ब्लाऊज शिवला गेल्यानंतर. इथून बटन पट्टी, काचपट्टी आपल्याला कटिंग करून घ्यायची. बाही मी नंतर कटिंग करणार. आता हे आपलं ब्लाऊज पीस आहे. आता एवढा बाहीचा भाग आपण काढून घेणार आहोत, कटिंग करून घेऊ. हा बघा, हा बाहीचा भाग आपण कटिंग करून घेतलेला आहे. आणि हा हा आहे पाठीमागचा भाग. आता डिझाईन इकडे आहे, तर आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि थोडंसं एक एक इंच जास्त कापायचं आहे आपल्याला, एक एक इंच जास्त घ्यायचं आहे. हे बघा, एक एक इंच मी जास्त घेतलेलं आहे. इथं कटोरी ठेवून घेणार आहोत आपण आणि क्रॉस पट्टी, नाही तर तुम्ही इकडं पण कटोरी ठेवू शकता तुमची जर बसत असेल तर.
तर आपली कटोरी अशीच बसते. हे बघा, हे साडीचे ब्लाऊज पीस असताना हे कमी राहतात. हे बघा, या पद्धतीने आपल्याला आता कटिंग करून घ्यायची आहे. कटोरीचा भाग पण आपला झालेला आहे. आणि आता हा साईडचा भाग, आता ही बाहीसाठी आपण काढून घेतलेली आहे. बाहीला जॉईन येईल एखाद्या वेळेस, कारण की आपल्याला मुंडा मोजावा लागेल त्याप्रमाणे. हे बघा, क्रॉस पट्टी जोडून घेणार आहोत आपण. हे बघा, इथून क्रॉस पट्टी. तर आपली कटिंग झालेली आहे. हे बघा, आपली कटिंग झालेली आहे. आता उद्या स्टिचिंग दाखवणार आहे. याच्याने आपण बटन पट्टी, काचपट्टी करू शकतो. हे बघा, काहीच उरत नाही, ब्लाऊज पीसचं कटे कट झालेले आहे.
तर तुम्हाला कसा वाटला कटिंगचा व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका.